एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज जरांगे यांच्या संवाद बैठकीची जोरदार तयारी, आयोजक नरेश जोगदंड यांची माहिती. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. त्या अनुषंगाने पूर्णा तालुक्यातील गौर येथे वीस एप्रिलच्या संवाद बैठकीसाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आल्याची माहिती संयोजक प्रतिनिधी नरेश जोगदंड यांनी शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास दिली आहे.
जय शिवराय. मौजे गौर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी उद्या सायंकाळी पाच वाजता मराठ्यांचा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांची अ, संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संवाद बैठकीविषयी कोणीही कुठेही क- अ, कुठल्याही ठिकाणी अ, दुमत बाळगू नये. काही काही मॅसेज पसरत आहेत की संवाद बैठक परमिशन नाकारण्यात आली होती. ती गोष्ट बरोबर आहे की स्थानिक प्रशासनानं ही परमिशन नाकारण्यात आली होती, पण आपण उच्च न्यायालयात गेलोत आणि उच्च न्यायालयामध्ये आपल्याला न्याय मिळालेला आहे आणि तो न्याय अशा स्वरूपाचा मिळाला मिळालेला आहे की आपल्याला या ठिकाणी अ, संवाद बैठकीची परमिशन माननीय सर्वोच्च अ, न्यायालयाने आपल्याला उच्च न्यायालयाने आपल्याला दे दिलेली आहे. आता भरपूर आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी संवाद बैठका होतात, फक्त बैठका ह्या नावालाच होतात, पण याचं रूपांतर भव्य दिव्य असं सभेमध्ये होत असतं. हे आपण प्रत्येक ठिकाणी आपण पाहतोय की आज आम्ही या ठिकाणी जवळपास आ, नऊ ते दहा एकरचं या ठिकाणी अ, जे अ, बाहेरगावून येणार आहेत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी मैदान तयार केलेलं आहे. जवळपास एक दहा पंधरा एकरची पार्किंग आपण तयार करून ठेवलेली आहे आणि या ठिकाणी पाण्याची, अ, नाश्त्याची आणि अ, आरोग्याची ए- एकदम अशी आम्ही काळजी घेऊन उन्हाची तीव्रता पाहून पाण्याची सुविधा देखील या ठिकाणी केलेली आहे. तरी माझं तालुक्यातील सर्व समाज बांधवांना एक जाहीर आव्हान आहे की आपण इतरत्र कुठं न थांबता, मला माहिती आहे उद्या लग्नाची तारीख मोठी आहे, ती लग्नाची तारीख आटोपल्यानंतर देखील आपण या ठिकाणी येऊ शकता आणि जास्तीत जास्त संख्येनं महिला असतील अ, आणि पुरुष असतील यांना एक आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं. कार्यक्रम हा सायंकाळी पाच वाजता चालू होणार आहे. कंप्लीट पाच वाजता हा कार्यक्रम चालू होईल, त्याच्यात काही दुमत नाही, कारण अ, संवाद बैठका ह्या प्रत्येक वेळेवर होत आहेत. अ, आपण मागं माग पाहिलेलं आहे की सभा ही उशिरा होत होती, काही लोकांच्या मनात ते बी संभ्रम आहे की पाच वाजता सांगितल्यानंतर दहा वाजता होईल, नऊ वाजता चालू होईल, पण हे संवाद बैठक आहे, फक्त आपल्याशी संवाद साधण्यासाठी जरांगे पाटील येत आहेत. त्याच्यासाठी कुठल्याही वेळेचं आपण अ, हे बाळगू नये की बाबा उशिरा होईल किंवा लवकर होईल. कंप्लीट आपली जी वेळ आहे त्या वेळेवर होणार आहे.